एक हजार वर्षापूर्वीचं एकाच पाषाणावर कोरलेलं प्राचीन मंदिर. kolhapur जिल्ह्यामध्ये खिद्रापूर हे गाव आणि तिथे असलेलं हे मंदिर आज आपण पाहणार आहोत. नेमका याचा इतिहास काय आहे, काय आहे आख्यायिका आणि बरंच काही. चला तर मग माझ्या बरोबर खास हे मंदिर पाहण्यासाठी. नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आता आपण आहोत kolhapur जिल्ह्यातील खिद्रापूर या गावामध्ये. महा mahadev ज्या वेळेस कोपला होता, काय आहे त्याची आख्यायिका मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग माझ्याबरोबर खास हे मंदिर पाहण्यासाठी.
या मंदिराला दाखवणारी एक पुराणामध्ये कथा आहे की दक्ष राजा हा एक यज्ञ आरंभतो आणि या यज्ञासाठी स्वर्गातील सर्व देवदेवतांना आमंत्रित करतो. फक्त mahadev आणि सतीला तो आमंत्रित करत नाही. पण सती ही आपल्या माहेरी जाण्यासाठी महादेवाला परवानगी मागते. तो परवानगी देत नाही, कारण त्याला माहिती असतं पुढे काय होणार आहे. तिचा अपमान होईल, ती सती जाईल, अशी अनेक कारणं असतात. परंतु तरीसुद्धा सती महादेवाचं न ऐकता नंदीला घेऊन त्या यज्ञासाठी जाते. यज्ञामध्ये दक्ष राजा हा महादेवाचं खूपच अपमान करतो. ते सतीला सहन होत नाही आणि ती त्या यज्ञामध्ये उडी मारते, तेथे स्वतःला दहन करते आणि याचा राग हा महादेवाला सहन होत नाही, तो कोपतो आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला राग आल्यामुळे तो येथे या कोपेश्वर मंदिरामध्ये येऊन थांबतो. अशी आख्यायिका आहे की महादेवाचा राग कुणीतरी शांत करायला हवा, यासाठी विष्णू तेथे जातो. या मंदिरामध्ये दोन अशा साळुंखा आहेत, एकाला कोपेश्वर आणि एकाला धोपेश्वर असं म्हटलं जातं. तुम्ही या मंदिराचा आवार पाहिलं तर खूपच सुंदर आहे, रेखीव मूर्त्या आहेत आणि प्रत्येक मूर्ती आपल्याला काहीतरी इतिहास हा सांगते. वरती दिसणारा हा स्वर्गमंडप हाही खूप महत्त्वाचा आहे. आता आपण जाणार आहोत या मंदिराच्या आतमध्ये. इथल्या ह्या रेखीव मूर्त्या तुम्ही याही पाहू शकता. आता थोड्या भग्न झालेल्या आहेत, पण तरीसुद्धा हे आपण जतन केलं पाहिजे, संवर्धन याचं केलं पाहिजे. हजारो वर्षापूर्वीचा इतिहास लाभलेलं हे मंदिर. जसं आपण आत जातो, येथे कोणत्याही प्रकारचे लाईट्स नाही. पूर्वीच्या काळी तर नव्हतेच, आता त्याची सुधारणा केलेली आहे. परंतु आजूबाजूचे जे झरोके आहेत ते इथे खूप प्रकाश देतात. त्याचबरोबर रेखीव असे खांब आपल्याला इथे दिसून येतात. वरच्या बाजूला पाहिलं तर खूप छान असं याचं छतही आहे. प्रत्येक जो खांब आहे तो काहीतरी आपल्याला इतिहासाची साक्ष देतो. जसं आपण पुढे जाऊ, इथे आपल्याला महादेवाचं मंदिर दिसतं.
कोपेश्वर म्हणजे ज्यावेळेस mahadev कोपला होता, त्याला खूप राग आलेला होता, ते हे कोपेश्वर मंदिर. त्याच्याच बाजूला असलेलं ही दुसरी शाळुंका, त्याला धोपेश्वर म्हणजेच विष्णूचं रूप हे आहे. मंदिर अतिशय सुंदर आणि रेखीव आहे. ज्यावेळेस आपण बाहेरच्या बाजूला येतो, अर्धप्रदक्षिणा घालतो, त्यावेळेस अतिशय सुंदर आपल्याला इथलं हे मंदिर दिसून. हे मंदिर दख्खनी नागरभूमीज शैलीमधील आहे हे आपल्याला लक्षात येते. हत्तीच्या पाठीवर तोलून धरल्यासारखा याचा आपल्याला आभास होतो. या मंदिरामध्ये आपण पाहिलं की नंदी हा नाहीये, तर नंदी येथूनच जवळ असलेलं बारा किलोमीटर खिद्रापूरपासून अंतर असलेलं yedur हे जे गाव आहे येथे हा नंदी पश्चिममुखी असलेला आपल्याला दिसून येतो. नंदी हा सतीला घेऊन यज्ञाला गेलेला होता आणि त्यामुळे इथे हा नंदी नाहीये अशी आख्यायिका आहे. आपापल्या परीने येथे अनेक अनेक जण कथा सांगत असतात. त्याचबरोबर कट्यार काळजात घुसली हा जो सिनेमा आलेला होता त्यामध्ये हे मंदिर दाखवण्यात आलं आणि तेव्हापासून याची प्रसिद्धी जास्तीत जास्त होऊ लागली. बऱ्याच वेळेला वारसा भेटी म्हणजे heritegewalk येथे घेतले जातात. आपण पाहतो की ही, ही जी मंदिरं आहेत याचा वारसा आपल्याला जपता आला पाहिजे. पुढच्या पिढीला आपल्याला हे जे जतन केलेलं आहे हे दाखवता नक्कीच आलं पाहिजे. या कोप गावाला महातीर्थाच्या दर्जामुळे अष्टमहालिंगांच्या यादीत कोपेश्वर जाणे स्वाभाविक आहे. महाराष्ट्रातील व कर्नाटकातील शैव लोकांसाठी हे एक धार्मिक केंद्र बनलेलं आहे. येथील रेखीव मूर्त्या हत्तीच्या पाठीवर जणू हे पूर्ण शिल्प उभारलेले आहे याचा भास होतो. त्याचप्रकारे एक वेगळा खडक म्हणजे हा बसाल्ट खडकापासून बनलेलं हे पूर्ण मंदिर आहे. अतिशय उन्हाळा जाणवत असूनही या मंदिराच्या आवारामध्ये एक विशिष्ट असा गारवा आहे. या कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेलं एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ताऱ्यांच्या आकाराची असून चार विभागात विभागलेली आहे. मात्र या सगळ्यात कळस म्हणजे इथला स्वर्गमंडप. स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबांवर उभा आहे. यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कार म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीने सजवलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण या प्रत्येक खांबात पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबाच्या तीन वेगवेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र याचा उत्तम संगम असल्याचे पाहायला मिळते.
येथील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक शिल्प आपल्याला भारावून टाकते. आत्ताच्या या काळातही आपल्याला अशा वास्तू पाहायला मिळतात, हे आपलं भाग्य आहे, ते जतन केलं पाहिजे.
तुम्ही पाहताय इथल्या ह्या ज्या मूर्ती आहेत अतिशय प्राचीन असून म्हणजे एक हजार वर्षापूर्वीचा याला इतिहास लाभलेला आहे. एका पाषाणावर बनलेला असून अनेक मूर्त्या ह्या भग्न पावलेल्या आहेत. पण हा आपला जो इतिहास आहे आपल्याला जतन करायचा आहे. पुढच्या पिढीला जर दाखवायचं असेल तर आपण याचं जतन आणि संवर्धन करणं अतिशय गरजेचं आहे. तर आपण नेमकं काय करू शकतो तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर kolhapur असलेलं हे खिद्रापूर कोपेश्वर मंदिर तुम्ही पाहिलंय काय? ही आख्यायिका तुम्हाला माहिती होती का? त्याचबरोबर असे कोणकोणती मंदिरं तुम्हीही पाहिलेली आहेत मला कमेंटद्वारे नक्की सांगा. त्याचबरोबर अजूनही जर आपलं चॅनल फॉलो केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.
तसेच आपलं इन्स्टा आणि फेसबुक पेजलाही फॉलो करा.